अरे लेका, हसकी जरा.
मी ठीक, तू कसं आहे?
नीट काढलाय ना राव?
अरे, फोटोवरून आठवलं, अरे तू तो व्हिडिओ पाहिला काय रे? अरे, तो नाही का त्या सुंदर मुलीचा?
अरे तू तर अरे कायम तू तर जगाच्या 5 वर्ष मागच असतो. तर तो आला, त्याला विचार, त्याच्याकडे असेल व्हिडिओ.
काय रे भाई, तो व्हिडिओ आहे का तुझ्याकडे? च्यायला मला तो भेटतच नाही रे.
बस का भाई, अपने पास सब कुछ मिलता है, जो दुनिया के पास नहीं मिलता वो अपने पास मिलता है.
हे माकडांनो, काय बघताय रे एवढं लक्ष देऊन?
अरे, हे तर बघ काय आहे. तू पण आम्हाला जॉईन हो, हादरशील का?
आई शपथ, काय कडक पाखरू आहे रे.
नमस्कार, मी ममता ढोले, ASA news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच एक धक्कादायक बातमी. पुणे येथे आज घडलेल्या घटनेमुळे पुन्हा एकदा स्त्रियांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. दोनच दिवसापूर्वी IT पार्कमध्ये भर दिवसा एका तरुणीच्या हत्येनंतर पुन्हा एकदा पुणे शहर व परिसर स्त्रियांच्या बलात्काराच्या घटनेमुळे पूर्णतः हादरून गेला आहे. स्त्री जन्मा तुझी ही कहाणी, हृदयी अमृत नयनी पाणी, स्त्री जन्मा तुझी ही कहाणी. महाविद्यालयीन विद्यार्थिनी पदवीच्या शेवटच्या वर्षात शिकत होती. एक अत्यंत हुशार असा तिचा नावलौकिक होता. अभ्यासू, मनमिळाऊ असा तिचा स्वभाव होता. प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर काम करणारी विद्यार्थिनी काही नराधमांच्या वासनेला बळी पडली. कोण थांबवणार हे वासना चक्र? कधी संपणार हा स्त्रियांवरचा अन्याय, अत्याचार?
एकीकडे स्त्रियांच्या समानतेचा स्वीकार करत असताना दुसरीकडे स्त्री महाराष्ट्राची मुख्यमंत्री बनणार अशा ढोबळ गप्पा मारत असताना मात्र एका तरुणीवर एक नराधम बलात्कार करतो. तिच्या आबरूचे लचके तोडले जातात आणि निर्लज्जपणे त्याचा व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर शेअर केले जातात. काय म्हणावे या विकृत मानसिकतेला? या कृत्यामुळेच तिच्या जीवनाची राख रांगोळी झाली. तिचे या समाजात जगणे नकोसे झाले. हेच व्हिडिओ तिची जुनी ओळख पुसून तिला नवीन कलंकित ओळख मिळवून देत आहेत. हे का झाले, कोणामुळे झाले, याला जबाबदार कोण, हे जाणून घेऊयात आमच्या मीडिया टीमने बनवलेल्या एका लघुपटाच्या माध्यमातून.
नाही साक्षी, ज्या क्षणी मी तुला पहिल्यांदा पाहिलं त्या क्षणी मनात एक स्वप्न होतं. ते स्वप्न म्हणजे माझी तहान, भूक, ध्येय सर्व काही होतं. आणि ते स्वप्न म्हणजे तू होतीस साक्षी. विचार कर साक्षी, चल आपण लग्न करू साक्षी.
हे बघ, मी ना तुझ्या भावना समजू शकते. अरे पण तू मला समजून घे. मला ना आता इतक्या त्यात या सगळ्यात नाही पडायचंय रे. माझी ना काही स्वप्न आहेत, मला अजून खूप काही करायचंय. आणि लग्नासारखी इतकी सुंदर कल्पना, इतकी पवित्र गोष्ट मी तुझ्यासारख्या मुलासोबत ना इमॅजिन सुद्धा नाही करू शकत. काय ना, एक वेळ मी बिन लग्नाची राहणं पसंत करीन, पण तुझ्याशी लग्न अजिबात नाही. आणि काय रे, तुला लाज नाही वाटत हा? अरे दारात आलेला कुत्र सुद्धा एकदा हाड म्हटलं ना परत फिरकत सुद्धा नाही रे. तू मात्र सोड, तुझी वटवट संपली असेल ना.
तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? हा साक्षी, तुला कळतंय का काय बोलतेस तू ते? अरे सगळे रे माझ्याकडे, सगळे. गाडी आहे, बंगला आहे, पैसा आहे. अरे 100 पोरींची लाईन आहे माझ्या मागे, 100. तरी मी तुझ्यावरच प्रेम करतोय, तुझ्यावरच मरतोय आणि तुझं मात्र भलतच चाललंय. ऐक ना, ऐक ना साक्षी, नीट नीट विचार करतो साक्षी.
मला जे हवंय ना ते मी मिळवतोच.
मग मार्ग कुठला का असना, जे जे मला मागून भेटत नाही ना ते मी हिसकावून पण घेऊ शकतो.
हे बघ, तुझ्याकडे ना सगळं आहे, कमी आहे ना ती फक्त काही संस्कारांची. निदान थोडे जरी संस्कार झाले असते ना तुझ्यावर तर आज असं हे मुलींच्या मागे फिरायची वेळ नसती आली. आणि मी तुला इग्नोर करतेय.
तुला कळत नाहीये का रे? आता शेवटचं सांगते हा, माझा विषय सोड.
अरे सुंदर असत म्हणून काय झालं? मी टॉपर आहे म्हणले बाद चढलाय का तुला? हे बघ साक्षी, हे जे काय तू उडतेस ना, हे जे ते पंख आहेत ना, हे जर कोणी कापले ना इतक्या जोरात जमीन आदळशील ना की हे स्वप्न ना फक्त स्वप्नच होऊन राहील. अरे धड जगता येणार नाही तुला.
धमकी देतोय?
अरे धमकी देते का मी तुला?
तू मला धमकी देतोय? हाई, तुझ्या अशा पोकळ धमक्यांना ना मी भीक सुद्धा घालत नाही, लक्षात ठेव.
साक्षी, मी तुला धमकी देत नाहीये. अगं समजावून सांगतोय तुला. बघ ना जग किती वाईट झालंय, काही होऊ शकतं. आणि तशी तू समजूतदार तर आहेसच.
हो, मी ना समजूतदार आहेच मुळी. म्हणूनच आता तुला शेवटचं सांगते हा, हे असं थांबून अडवून बोलणं, चार मुलांना घेऊन पाठलाग करणं, येता जाता दात काढत जाणं, या सगळ्या गोष्टी आता बंद झाल्या पाहिजे. तुझा मार्ग वेगळा आहे आणि माझा मार्ग वेगळा आहे, त्याच्यामुळे तुझे तोंड आहे ना परत नाही दाखवायचं.
ए नीट बोल, नीट बोल. तुला पाल.
हो हो हो, किती वेळापासून बोलताय तुम्ही? Anything serious?
Nothing, just normal.
चला तर मग विचार करूया. चला.
हा तर मग प्रिय साक्षी, काय विचार केलास तू माझ्या ऑफरचा? का अजूनही तू तुझ्या त्याच निर्णयावर अडून आहेस?
हो, मी माझ्या निर्णयावर ठाम आहे. आणि काय रे, तुला सेल्फ रिस्पेक्ट नावाची गोष्ट आहे की नाही? कारण तुला एकदा सांगितलं होतं ना, परत माझ्या वाटेला येऊ नकोस म्हणून.
येणार येणार येणार. जोपर्यंत ह्या जीवात जीव आहे आणि ह्या जीवाचं तुझ्यावर प्रेम आहे तोपर्यंत हा जीव तुझ्या वाटेत असाच आडवा येत राहणार.
ठीक आहे, म्हणजे तू नाहीच सुधारणार आहे ना? आता ना मला तुझं काहीतरी बंदोबस्त ना करावा लागणार आहे.
काय म्हणलीस? बंदोबस्त? माझा बंदोबस्त माझा? अयो, अगं साक्षी, तुला साधी माशी मारता येत नाही, तू माझा बंदोबस्त करणे गेली. तुला काय असं मी एकदम असं साधा सुद्धा वाटलो का? अरे मी जर ठरलो ना तर आत्ता या क्षणाला तुला बराबर करू शकतो, एवढी पावर आहे माझ्यात.
तू मला बरबाद करणार, तू मला बरबाद करणार.
हो,
अरे तू मला हात तर लावून बघ, नाही ना तुला कायमचा धडा शिकवला. नाव नाही सांग.
चल रे, मला मारलंस तू, मला एवढी हिंमत तुझी, आता तुझी सुट्टी नाही.
हे बघ, पुढे येऊ नको. हे बघ, ऐक.
आता तुला मी सांगतो बरबादी असते. हे मोठ्या धरीला, हे मोठ्या का धरायला धर.
अरे काय करतोय? सोड, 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 सोड अनुराग, आपण मित्र आहोत अनुराग. अरे सोडा प्लीज, असं नका करू. सोडा, आपण मित्र. अरे काय करताय? कुठे कुठे नेताय? सोडा मला प्लीज, प्लीज सोडा. अरे नको करू, सोड. मला खूप काही करायचं, सोड.
तर पाहिलं तुम्ही, असा हा सबळ समाजातील घटक दुर्बल हतबल घटकांवर कसा अन्याय अत्याचार करतो. याला पाहून मला एका गाण्याचे बोल आठवतात, झुकती है दुनिया झुकाने वाला चाहिए, मग ते चांगलं असो किंवा वाईट. म्हणजे या समाजात ताकदवान आणि पैसेवाल्या लोकांचाच बोलबाला आहे. मग हा शेवटी प्रश्न पडतो की हा वारंवार होणाऱ्या स्त्रियांवरच्या अन्याय अत्याचाराला जबाबदार कोण? पुरुषी मानसिकता, समाज, स्त्रियांकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन की स्वतः स्त्री? तिला खूप वेदना होत होत्या, श्वास निघत चालला होता. असे का वागले ते तिच्याशी? त्यांचा तिच्यावरच का डोळा होता? याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आणि अशा गंभीर व ज्वलंत विषयावर चर्चा करण्यासाठी आपण भेटूया आपल्या नेहमीच्या कार्यक्रमात प्रश्न मनातला, आज संध्याकाळी ठीक 7 वाजता. पाहत रहा AAC news.
नमस्कार. आपल्या नेहमीच्या सामाजिक प्रश्नांवर आधारित प्रश्न मनातला या कार्यक्रमात आपल्या सर्वांचे स्वागत. मी आकांक्षा नरवडे. आज आपण ज्या प्रश्नांवरती चर्चा करणार आहोत त्या चर्चेसाठी आपल्यासोबत काही मान्यवर उपस्थित आहेत. सर्वप्रथम मी आपणास त्यांचा परिचय करून देते. तर आपल्या सर्वांच्याच परिचयाच्या थोर कायदेतज्ञ, ज्यांनी मुंबई उच्च न्यायालयात तब्बल 10 वर्ष आपली कार्यकिर्दी गाजवली, अशा निवृत्त न्यायाधीश समीक्षा काळे आणि ज्या समाजहित हे आपले व्रत समजून गेली 20 वर्षे अखंडितपणे कार्यरत आहेत अशा समाजसेविका निलांबरी पांचाळ आणि महिला व बाल विकास मंत्री नेहा तायडे. तर माझा पहिला प्रश्न आहे तो समाजसेविका निलांबरी ताई यांना. निलांबरी ताई, महिलांवर वारंवार होणाऱ्या या बलात्काराच्या घटनेकडे तुम्ही कसे पाहता? काय सांगू इच्छिता याबद्दल?
ही घटना नक्कीच खूप वाईट आणि फार वेदनादायी आहे. मी या घटनेचा धिक्कार करते. परंतु कसं आहे बघा, माझं या घटनेवर स्पष्ट मत आहे की समाजाने ह्यासाठी एक विशिष्ट भूमिका स्वीकारली पाहिजे. मीही ह्या समाजाचा घटक आहे, मीही ह्यांसाठी काही केले पाहिजे. कुठेतरी हे थांबविण्यात माझाही हातभार लागला पाहिजे. जोपर्यंत अशी सामाजिक बांधिलकी प्रत्येक व्यक्तीच्या मनात निर्माण होत नाही तोपर्यंत अशा घटनांना आळा बसणार नाही. मग तुम्ही कितीही कायदे कानुनांची तरतूद करा, त्याने काहीही फरक पडणार नाही. म्हणून अशा संवेदनशील प्रश्नांवर समाजमन जागृत करणं हा एकमेव उपाय आहे, हे माझे स्पष्ट मत आहे.
धन्यवाद निलांबरी ताई, आपले मत अतिशय परखड होते. तर नियम व कायदे करूनही या गोष्टींना आळा बसणार का, असा मोठा प्रश्न आज समाजासमोर उभा आहे. अधिक जाणून घेऊयात आपल्या आदरणीय निवृत्त न्यायाधीश समीक्षा मॅडम यांच्याकडून.
नक्कीच निलांबरीताईंनी त्यांचे मत जे सामाजिक दृष्टिकोनातून मांडले ते अगदी बरोबर आहे. कारण समाजात जोपर्यंत परिवर्तन होत नाही, समाज एखाद्या गोष्टीबद्दल जनजागृती करत नाही, तोपर्यंत बदल घडणे हे अशक्य असते. कारण बऱ्याच केसेसमध्ये असे दिसून येते की एखाद्या राजकीय शक्तीच्या आश्रयात असणारे लोक हे याचा अर्थ असा नाही की आपला कायदा दुबळा आहे. प्रत्येक गोष्टीत या अशा गोष्टींमध्ये अशा कृत्यांवर कायद्याने 100% नियंत्रण आणता येऊ शकते असे माझे स्पष्ट मत आहे.
धन्यवाद समीक्षा मॅडम. यानंतर आपण साक्षीच्या वडिलांच्या भावना समजून घेण्यासाठी मी त्यांना मीडिया हॉलच्या बॅकस्टेजवरून आमंत्रित करते.
डोक्यात पावडर टाकली रे.
मला याबद्दल फक्त एवढंच बोलायचंय की या सगळ्यामध्ये आमची किंवा आमच्या पोरीची काय चूक होती जे आमच्या वाट्याला हे यातना दुःख भोगायला आलं? सांगा ना. ती ना कोणाच्या आद्यात होती ना कोणाच्या मध्यात, मग का? अहो, ती माझी पोरगी होती. सहज म्हणतातला एक लख चमकणारा तारा होती हो. स्वप्नांनी आनंदांनी भरलेला, आणि तिला विश्वास होता हे जग पण तितकंच सुंदर आहे. पण आज त्या जगाने तिच्याकडून सर्व काही हिरावून घेतलं. ती तिच्या नाकासमोर चालत तिचं आयुष्य जगत होती. काय गुन्हा केला होता तिने ज्याची तिला एवढी मोठी शिक्षा भोगावी लागली? सांगा ना. तुमचा न्याय, तुमची चर्चा मी ऐकतोय, पण तुम्ही खरंच तिला समजून घेताय का? तुम्ही खरंच तिला न्याय देताय का? सांगा ना. माझ्या पोरीच्या बाबतीत जे काही घडलं ते अपेक्षित नव्हतं. कोणत्याही पोरीच्या बाबतीत घडायला ते अपेक्षित नाही हो. माझं कुटुंब उद्ध्वस्त झालं आणि अशा प्रत्येक कुटुंबाचा आक्रोश आहे की असं कोणा बाबतीतच घडलं नाही पाहिजे, घडलं नाही पाहिजे. मला फक्त एक प्रश्न विचारायचा आहे, या सगळ्याला जबाबदार कोण? सांगा ना, या सगळ्याला जबाबदार कोण?
नक्कीच या सगळ्या अन्यायाला जबाबदार कोण असा प्रश्न आज समाज उठवत आहे. अधिक जाणून घेऊयात आपल्या आदरणीय मंत्री महोदया नेहा तायडे यांच्याकडून. तर नेहाताई, माझा तुम्हाला असा प्रश्न आहे की तुमच्या या सगळ्या गोष्टींबाबतच्या भावना काय आहेत? आणि आत्ताच आपल्या आदरणीय न्यायाधीशांनी जो मुद्दा मांडला की राजकीय इच्छाशक्तीचा यामध्ये अभाव पडतो, तुम्ही याबद्दल काय बोलू इच्छिता?
उपस्थित सर्वांना व सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. आत्ताच साक्षीचे वडील आपल्यासमोर व्यक्त झाले. खरं सांगू तर त्यांच्या भावना ऐकून मला देखील गहिवरून आले आहे. म्हणूनच महिला व बालविकास मंत्री या नात्याने नव्हे तर महाराष्ट्राची एक कन्या या नात्याने मी आपणा सर्वांचे एक वचन देऊ इच्छिते की जो कोणी गुन्हेगार असेल त्यास शिक्षा ही नक्कीच होईल. साक्षीचे वडील, साक्षी ही केवळ आपलीच कन्या नसून ती संपूर्ण महाराष्ट्राची कन्या आहे आणि तिला न्याय मिळवून देणे हे आमचे कर्तव्यच आहे. आत्ताच न्यायाधीश महोदया यांनी राजकीय इच्छाशक्तीचा उल्लेख केला, तर यावर माझे एवढेच सांगणे असेल की सर्वच राजकीय नेते हे सारखे नसतात. जर राजकीय इच्छाशक्तीच नसती तर नियम व कायदे बनलेच नसते. कायदा पास करणे हा राजकारणाचा एक भाग आहे. असो, तर या प्रकरणावर माझे एकच मत आहे की गुन्हेगारांच्या तपासात, पुराव्यात यंत्रणा कमी पडते, म्हणूनच तर असे हे नराधम कायद्याच्या कचाट्यातून आपली सुटका करून घेतात आणि असे हे प्रश्न प्रश्नच म्हणून राहतात. तरी माझा सर्वांना एक सल्ला असेल, आपण समाजात वावरताना कोठे, कसे, कोणाशी, कोणत्या परिवेशात बोलत आहोत याकडे जरा लक्ष द्यावे. धन्यवाद.
धन्यवाद मंत्रीताई, आमच्यासोबत या कार्यक्रमात उपस्थित झाल्याबद्दल. तर आज ही जी घटना आपल्यासमोर उभी आहे ही काही देशातली पहिलीच घटना आहे असं नाही. अशा घटना वारंवार आपल्या देशामध्ये घडताना आपण पाहत आहोत. मग आता प्रश्न उभा राहतोय की या सर्व गोष्टींना जबाबदार कोण? कुणाला वाटतं की मुलींनी आपली वर्तणूक बदलायला हवी, कुणाला वाटतं की पालकांनी आपल्या पाल्यावर योग्य ते संस्कार करायला हवे, तर कुणाला यामध्ये राजकीय इच्छाशक्तींचा अभाव आहे असं वाटतं. ते काहीही असो, कुणाला काहीही वाटत असो, माझं असं मत आहे की अजून किती निष्पाप मुलींचा बळी जाणार, हे असले घृणास्पद कृत्य कधी थांबणार? आणि म्हणूनच मला या ठिकाणी एका वडिलांच्या भूमिकेतून लिहिलेल्या काही कवितेच्या ओळी आठवतात. जागोजागी भेटत असते माझी मुलगी, प्रत्येक मुलीत दिसते माझी मुलगी, मला लाभले किती चांगले आई बाबा, असं आपल्या मैत्रिणींना सांगत असते माझी मुलगी. आठवते मज माझी आई अशीच होती, जेव्हा माझे डोळे पुसती माझी मुलगी. चित्र काढते, पोळ्या करते, खेळातही अग्रेसर असते, अशी ही माझी मुलगी, माझी मुलगी. अशी ही आपली मुलगी आई, माता, बहीण, मावशी, आजी, काकी, मामी असणारी स्त्री अजून किती दिवस भीतीच्या सावटाखाली आपलं आयुष्य व्यतीत करणार? अजून किती दिवस इतरांवर अवलंबून राहणार? हे असे कृत्य कधी थांबणार? म्हणून इथे उपस्थित सर्व प्रेक्षकांना माझा असा प्रश्न आहे की स्त्रियांच्या या अवस्थेला जबाबदार कोण? जबाबदार कोण? जबाबदार कोण?